बाकी ठिकाणी जे अपघात घडतात त्या अपघातातून नेहमीच मी असं म्हणतो की दुःख निर्माण होतं, कारण बाकीचे अपघात असतात ते त्रासदायक असतात, पण स्टेजवरचे अपघात जे असतात. मागच्या वर्षी मी दोन नाटकांमध्ये होतो, एक 38 कृष्णविला आणि एक काळी राणी, आणि दोन्ही नाटकांसाठी मी नॉमिनेट झालो होतो. आणि मला कळत नव्हतं की काय होणार. ज्या ठिकाणी नाट्यप्रयोग होतो त्या नाट्यगृहांची अवस्था फार वाईट आहे. ज्या प्रमुख शहरांमधली जी नाट्यगृह आहेत त्या व्यतिरिक्त गावांमधली जी नाट्यगृह आहेत,
नमस्कार, मी अंकिता शिंदे. Its Majja Marathi तुम्हा सगळ्यांचं स्वागत. Zee Natya Gaurav सुरू झाले आणि सध्या रेड कार्पेटवर माझ्यासोबत गिरीश ओक सर आहेत. सर, कसे आहात?
मजेत, खूप छान, मजेत.
बरं सर, तुमचं सुद्धा एक नाटक सुरू आहे आणि यापूर्वी सुद्धा तुम्ही खूप छान प्रोजेक्ट्स केलेत.
3 नाटकं सुरू आहेत.
That's great. 3 नाटकं एकत्र सुरू आहेत प्लस मालिका सुरू आहे, हे सगळं एकत्र मॅनेज कसं करताय?
खूप छान नाटकाचे आणि सिरियलचे व्यवस्थापक त्यांनी मला तिकडे ॲडजस्ट केलेलं असतं आणि ऑफकोर्स आधीपासून तारखा सगळ्या ठरतात, त्यामुळे ते सोपं जातं.
पण सर, इतकी वर्ष तुम्ही काम करताय या इंडस्ट्रीमध्ये आणि रंगभूमी आपल्याकडे सुदैवाने खूप चांगल्या प्रमाणात सुरू असते, प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत असतो. तर मला असं विचारायचं की तुम्ही पहिल्यांदा नाटकात केलेलं काम, तो प्रयोग कुठे झाला होता किंवा ते नाटक कोणतं होतं ते आठवतं का?
1984 साली मी मुंबईत आलो आणि साहेब विरुद्ध मी नावाचं एक नाटक होतं, ज्याच्यात श्रीकांत मोघे प्रमुख भूमिकेत होते आणि खलनायकाच्या भूमिकेत मोहन कोठीवान होते. त्यांनीच मला मुंबईत आणलं आणि पहिलं नाटक दिलं. ते माझं व्यावसायिक पहिलं नाटक आणि तिथून मग हा सगळा प्रवास सुरू झाला.
अगदी सर, पण रंगभूमी म्हणजे असं म्हणतात की मे बी ॲक्टर ॲक्टर असतो आणि मेहनत मेहनत असते, पण तरीसुद्धा असं म्हणतात की रंगभूमीवरती काम करताना तुम्हाला रिटेकचं ऑप्शन नसतं किंवा तिथे चुकलात तर चुकलात. तर असा तुमचा कुठला अनुभव आहे का ज्या प्रयोगातून तुम्हाला खूप शिकायला मिळाले किंवा तो मेसेज अजूनही तुमच्या सोबत आहे?
अनेक किस्से घडतात. माणूस काहीतरी वाक्य चुकतं, एखादी प्रॉपर्टी नसते जागच्या जागी किंवा फजिती होते. बाकी ठिकाणी जे अपघात घडतात त्या अपघातातून नेहमीच मी असं म्हणतो की दुःख निर्माण होतं, कारण बाकीचे अपघात असतात ते त्रासदायक असतात, पण स्टेजवरचे अपघात जे असतात त्याच्यातून गंमत निर्माण होते, कारण ते लोकांना कळत नाही, त्या नटांना कळतं की काय गडबड झाली आहे ती. असे अनेक ठिकाणी अनेक गोष्टी घडतात, पण त्यातूनच माणूस शिकत जातो आणि हळूहळू त्या कशा टाळायच्या ते बघत जातो. तरीही माणूस आहे शेवटी, म्हणजे बॅकस्टेजवाली पण माणसंच असतात, काम करणारी पण माणसंच असतात. थोड्याफार चुका होतात, पण त्या बाहेर लोकांना कळत नाही, आजूबाजूचे लोक सावरून घेतात. शो मस्ट गो ऑन, तसं तो प्रयोग पुढे जातो.
अगदीच. आणि अवॉर्ड्स ही कलाकारांच्या कामाची पोचपावती असते, प्रेक्षकांचं प्रेमही असतंच, पण कुठेतरी अवॉर्ड्सही तितकेच मॅटर करतात. तुम्हाला तुमच्या आयुष्यात मिळाला एक असा अविस्मरणीय अवॉर्ड आठवतो का? कारण आज अवॉर्ड सोहळा आहे तर त्यानिमित्तानं.
मागच्या वर्षी मी दोन नाटकांमध्ये होतो, एक 38 कृष्णविला आणि एक काळी राणी, आणि दोन्ही नाटकांसाठी मी नॉमिनेट झालो होतो. आणि मला कळत नव्हतं की काय होणार, कारण दोन्ही नाटकांसाठी बेस्ट ॲक्टर म्हणून मी नॉमिनेट झालो होतो. आणि मी खरं तर झी मराठीचे आभार मानतो की त्यांनी, किंवा त्या परीक्षकांचे की ज्यांनी असा निर्णय घेतला की त्यांनी दोन्हीही नाटकांसाठी मला बेस्ट ॲक्टर बक्षीस दिलं. म्हणजे जे पहिल्यांदा इतिहासात घडलं की एकाच नटाला एकाच वर्षी दोन नाटकांसाठी बेस्ट ॲक्टर म्हणून, ते खरंच लक्षात राहण्याजोगं होतं.
अगदीच सर, पण इतकी वर्ष रंगभूमीवर, मालिकांमध्ये, चित्रपटांमध्ये काम केल्यानंतर असं काय वाटतं की एक गोष्ट अजून चांगली झाली तर आपल्या रंगभूमीला अजून एक चांगलं एडिशन होईल किंवा चांगल्या गतीने अजून पुढे जाईल ॲक्टर म्हणून?
तांत्रिकदृष्ट्या बऱ्याच गोष्टी अजून आपण मागे आहोत. थिएटर्स खूप आपली, मी शासनाला दोष देत नाही, पण ज्यांनी कुणी ते करायला हवं ते करायला हवं खरं तर. पण ज्या ठिकाणी नाट्यप्रयोग होतो त्या नाट्यगृहांची अवस्था फार वाईट आहे. ज्या प्रमुख शहरांमधली जी नाट्यगृह आहेत त्या व्यतिरिक्त गावांमधली जी नाट्यगृह आहेत ती त्याच्याकडे लक्ष द्यायला हवं, तर बाहेर प्रयोग होऊ शकतील. आणि जोपर्यंत बाहेर प्रयोग होत नाही तोपर्यंत व्यावसायिकदृष्ट्या नाटक प्रोड्युसरला परवडत नाही. तेव्हा ते काय करावं, मी अनेक ठिकाणी याबद्दल बोललो, पण ते व्हायला हवं की बाहेरगावी एकीकडे शासन म्हणतं की प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक नाट्यगृह उभारणार किंवा उभारलेलं आहे, पण ते त्यांची अवस्था खूप वाईट आहे, ती मेंटेन व्हायला पाहिजे. त्यासाठी वेगळा काहीतरी काय पद्धत, सिस्टीम निर्माण व्हायला हवी की ती चांगली मेंटेन कशी होतील. पण त्या दृष्टीने मला वाटतं नुसतं ॲक्टर म्हणून म्हणत नाही, त्याचा रंगभूमीचा भाग म्हणून मला असं वाटतं की नाट्य ही कला ही जी जिवंत राहावी असं वाटत असेल, व्यावसायिक नाटक आपलं जे आहे ते जिवंत राहावं असं वाटत असेल, तर या दृष्टीने खूप काहीतरी प्रयत्न करायला हवे.
खूप सो या गोष्टीवर काम केलं जाईल. Thank you so much sir, तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.